आज मी कोलंबीचं कालवण बनवलं आहे वांगं घालून. ही आपली आजची दुसरी रेसिपी. आलं लसण कोथिंबीर पेस्ट, कांदा भाजून घेते आणि नारळ. वाटणासाठी हे घेतलं चिंच, भाजलेला कांदा आणि नारळ. हे झालं आपलं वाटण रेडी. कढई गरम झाली आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे तेल आणि ह्या तेलासोबत मी राईचं तेल देखील मिक्स करत आहे. आता मी हिंग घालत आहे आणि जे आपण पेस्ट बनवलेली आहे आलं लसण कोथिंबीरची ती मी ह्यामध्ये घालत आहे. आता हे सर्व आपण तेलावर परतून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया हळद आणि घरगुती मसाला. हा घरगुती मसाला आगरी कोळी मसाला आहे. तुम्ही याऐवजी मिर्च पावडरही घालू शकता किंवा तुमचा कुठचा मसाला असेल तो देखील तुम्ही वापरू शकता. आता ह्यामध्ये घालूया आपण वांगं आणि वांगं चांगलं ह्या मसाल्यासोबत परतून घेऊया आणि त्यामध्ये आता आपण घालूया कोलंबी आणि कोलंबीसुद्धा ह्यासोबत चांगली तेलामध्ये हा सर्व मसाला त्याला लागायला हवा ना, मग चांगलं परतून घेऊया हे सर्व. आता ही कोलंबी तेलावर परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया आपण जे वाटण तयार केलं आहे, ज्यामध्ये चिंच, कांदा भाजून घेतलेला आहे आणि ओला नारळ, आणि हे वाटण मी दोन्ही रेसिपींना वापरणार आहे. आता ह्यामध्ये घालूया पाणी आणि सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस मध्यम आचेवर ठेवूया आणि आता आपल्याला हे शिजण्यासाठी कमीत कमी दहा मिनटं तरी लागतील, कारण आपलं वांगं शिजायला किमान दहा मिनटं तरी हवी आहेत. तर आपण तोपर्यंत हे शिजत ठेवूया. ह्यामध्ये घालूया मीठ आणि आपण हे मंद आचेवर आता पाच मिनटं शिजवून घेऊया. आजचं आपलं हे कोलंबीचं कालवण तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे कालवण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहोत आणि आपली ही दुसरी रेसिपी तयार झालेली आहे. Thank you.